अनेकदा लहान मुलांना अभ्यासाचा कंटाळा असतो. ते वेगवेगळे कारणं देऊन अभ्यास चुकवताना दिसतात आणि मग पालकांचा ओरडा खातात. अशीच एक घटना ठाण्याच्या ऐरोलीहून समोर आली आहे. नक्की काय घटना आहे ते आपण जाणून घेऊया. ठाण्यातील ऐरोली येथील एक 13 वर्षीय अल्पवयीन मुलगी ट्युशन क्लाससाठी घराहून निघाली, परंतु ती ट्युशनला न जाता शेजारील एका बागेत बसली. तिच्या आईने तिला बागेत बसलेलं पाहिलं तेव्हा आईने मुलीला मोठ्याने आवाज दिला. तेव्हा त्या मुलीने आपल्या आईला बघून घाबरून तेथून पळ काढला. ऐरोली येथील 13 वर्षीय विद्यार्थिनी आईचा ओरडा वाचण्यासाठी पळून गेली. खरं तर ती ट्युशनसाठी घरातून निघाली होती, पण ट्युशनला जाण्याऐवजी ती बागेत बसली. तिच्या आईने तिला बागेत पाहिल्यानंतर मुलीला आवाज दिला. आई ओरडेल या भीतीपोटी त्या मुलीने तेथून पळ काढला. सध्या तिचा शोध घेतला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार ऐरोली परिसरातून 13 वर्षीय विद्यार्थिनी शुक्रवारी ट्युशनसाठी घरून निघाली होती, मात्र ती ट्युशनला न जाता बागेत बसली. तिची आई काही कामानिमित्त तेथून जात होती, तेव्हा आपली मुलगी बागेत बसलेली पाहून तिने मुलीला हाक मारली. आईला पाहून मुलगी प्रचंड घाबरली आणि तेथून पळून गेली.